नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता जयंती ही एकनाथराव आणि कान्हूला घेऊन आता मैत्रिणीच्या त्या दिलेल्या गाडीमधून मेंदळ्यांच्या घरासमोर आलेली असती. आणि तेवढ्यात आता सखदेव हा सोहम आणि बबलू समोर आता बाहेरून आता तिथे येताच आता त्यांचे लक्ष जयंतीकडे जाते. सखदेव आता लगेचच खांबाच्या आड लपतो आणि बबलू सोहमला म्हणतो की अरे ही जयंती इथे कशी आली आणि आता माझं काही खरं नाही, आता मी काय करू. तर सोहम आणि बबलू एकमेकांकडे बघतात. इकडे आता जयंती ही एकनाथराव आणि कान्हूसोबत गाडीतून उतरते आणि म्हणतं की म्हणते की बघितलं का, माझ्या मैत्रिणीने गाडी दिली म्हणून आपण या गाडीतून इथपर्यंत आलो. एकनाथराव म्हणतात हे तर अगदी बरोबरच झालं, पण सखदेव जर आपल्याला भेटला असता आणि तो जरी आपल्यासोबत आला असता तर बरंच झालं असतं. आणि तेवढ्यात आता वरून आता ऐश्वर्या एकनाथराव कान्हू आणि जयंतीला बघते आणि आता ते बाहेरच गप्पा मारत उभे असताना बघताच इकडे ऐश्वर्याला मोठा धक्का बसतो आणि पटकन ऐश्वर्या आता खाली येऊ लागते. आणि त्यानंतर आता जयंती म्हणते की आपल्याला सावलीसाठी आपण इथे वाण घेऊन आलो तर सगळ्या गोष्टी आणल्यात ना? एकनाथराव म्हणतात हो हो सगळ्या गोष्टी आणल्यात. आणि लगेच आता एकनाथराव कान्हू म्हणतात हो हो सगळ्या गोष्टी आणल्यात, तू सांगितलं तसंच आणलं. तर आता जयंती म्हणते की कारण एका श्रीमंताच्या घरी आता दुसरा श्रीमंत आलाय ना, तेव्हा माझं नाक नको का पाहायला. तर आता कान्हू म्हणते हो हो अगदी तसंच आणलंय. तर वरून ऐश्वर्या आता ते सगळं बघत असते. इकडे ते बघून ऐश्वर्या विचार करते की हा सखदेव इथे काम करतोय हे या मुलीच्या घरच्यांना अजिबात माहिती नाहीये. ऐश्वर्या विचार करते की डोंट वरी, मी आहे ना, मी सांगेन आणि मी सखदेवला यांच्यासमोर आणीलच. इकडे आता लगेचच सोहम आणि बबलू विचार करतात. तर बबलू म्हणतो की हे बघ सोहम, तू यांना सांभाळ, मी वर ऐश्वर्या वहिनीला सांभाळतो. बबलू आता आतमध्ये जातो. आता सोहम हा जयंतीकडे आणि एकनाथरावांकडे येऊ लागतो. सखदेव आता खांबाच्या आड लपलेला असतो आणि तेवढ्यात आता सोहम त्यांच्या समोर येताच आता सोहम हात जोडून एकनाथरावांना नमस्कार करतो. तर एकनाथराव म्हणतात रामकृष्ण हरी. कान्हू म्हणते की सोहम दादा कसं आहे, सगळं व्यवस्थित आहे ना? सोहम आता म्हणतो की अगदी व्यवस्थित आहे. आणि सोहम आता त्यांचे स्वागत करून त्यांना आतमध्ये यायला सांगतो. आणि तेवढ्यात आता सोहम हा सगळ्यांना आतमध्ये घेऊन येताच आता चंद्रकांत आणि तिलोत्तमा हे समोरच असतात. एकनाथराव आता रामकृष्ण हरी असे म्हणत चंद्रकांतला नमस्कार करतो आणि चंद्रकांत म्हणतो की तुमचं इकडं कसं येणं झालं? तेव्हा आता जयंती म्हणते की त्याचं काय आहे ना, आम्ही आता श्रीमंत झालोत आणि आमच्या सावलीला होळीचा सगळा मान देण्यासाठी आलोय. तर तिलोत्तमा रागाने आता त्यांच्याकडे बघू लागते. तेवढ्यात आता ऐश्वर्या म्हणते की मॉम तुम्ही जा तुमच्या कामाला, मी बघते यांचं सगळं.
चंद्रकांत आता एकनाथरावांना म्हणतो की आम्ही एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर चाललोय, तेव्हा तुम्ही इथे व्यवस्थित आता राहा. तर लगेच एकनाथराव नमस्कार करतात आणि त्यानंतर आता चंद्रकांत तिलोत्तमा निघून जाताच इकडे आता ऐश्वर्या त्या सगळ्यांना म्हणते की बसा इथे बसा, मी सारंगला बोलावून आज आणते आणि तुम्ही प्रवास करून खूप दमला असताना तेव्हा आता थोडासा आरामही करा. एकनाथराव आणि कान्हू आता तिथे सोफ्यावर बसतात. लगेच ऐश्वर्या ही सारंगला बोलावण्यासाठी आतमध्ये जाते. इकडे आता सोहम त्यांना बसण्यासाठी सांगतो आणि इकडे आता वरून सखदेव आणि बबलूने इकडे आता सोहमला फोन केलेला असतो. सोहम आता फोन करतो आणि फोन उचलताच आता सोहम बबलूला म्हणतो की काय सगळं व्यवस्थित आहे ना? तर आता बबलू म्हणतो कुठेस तू? तर लगेचच सोहम म्हणतो की अरे तुझ्या डोक्याखाली आहे. तर आता लगेच बबलू आता खाली बघतो. तर आता लगेचच सोहम म्हणतो की हे बघ, अरे बबलू ऐश्वर्या वहिनी वर येते. तर आता बबलू घाबरतो. ऐश्वर्या त्या पायऱ्या चढून वर जात असते आणि इकडे आता सोहम फोन ठेवताच आता त्यांना विचारतो तुम्हाला चहा सांगतो. तर जयंती म्हणते कॉफी, चहा नाही. तर आता लगेच सोहम म्हणतो हो हो आणि सोहम आतमध्ये जातो. आणि आता सोहम आतमध्ये जाताच इकडे जयंती म्हणते की बघितलं का ती पांढरी पाल आपल्या समोर कशी चुरू चुरू बोलत होती आणि गेली निघून. तेवढ्यात आता अमृता ही त्यांच्यासाठी चहा घेऊन येते आणि तेवढ्यात आता अमृता सगळ्यांना चहा देते. जयंती आता अमृताकडे बघत हसू लागते. जयंती म्हणते की आता आमच्याकडे खूप पैसा येणार आहे बरं का. आणि तेवढ्यात आता सावली तिथे येते आणि एकनाथरावांना बघताच आता कडकडून सावली एकनाथरावांना मिठी मारते आणि एकनाथराव आता सावलीला बघून खूप खुश होतात आणि म्हणतात की साऊ बाळा कशी आहेस? हसतच सावली म्हणते की मी ठीक आहे बाबा, तुम्ही कसे आहात? आणि पटकन सावली त्यांच्या पाया पडते. तर त्यानंतर आता कानूसुद्धा प्रेमाने सावलीला मिठी मारते. त्यानंतर आता जयंती खुश होत लगेचच सावलीला म्हणते की अगं बाई गं, माझी लाडाची नणंद आणि कशी आहे सावली, आम्ही आता श्रीमंत झालोय बरं का. तर आता सावली हसू लागते. जयंती म्हणते की तुला नाही का फोन करून दादाने सांगितलं आता आमच्याकडे खूप पैसे येणार आहे बरं का. आणि तेवढ्यात आता सारंग तिथे येतो. सारंगला बघताच आता लगेच एकनाथराव त्यांना रामकृष्ण हरी म्हणत आता नमस्कार करतात. तर सारंग खुश होतो. तेवढ्यात आता जयंती म्हणते की अहो जावई बापू तुम्हीच राहिले होते, तुम्हाला सांगायचं राहिलं होतं आणि आम्ही ना खूप श्रीमंत झालोय बरं का. सारंग आता त्यांच्याकडे बघू लागतो. जयंती म्हणते की आता आमच्याकडे खूप पैसा आला बरं का, आता आमचं स्टेटस वाढलंय. तर एकनाथराव म्हणतात की सुनबाई लाजतच आता एकनाथराव म्हणतात की जावई बापू होळीचा सण आलाय ना, त्यामुळे वाण देण्याची प्रथा आणि परंपरा आहे म्हणून आम्ही आलोय. पटकन आता जयंती म्हणते की सावली बस बस बस, त्यांच्या शेजारी बस. सावली आता सारंग शेजारी बसते. तर प्रेमाने आता वाण आणलेला एकनाथराव आता समोर धरतात आणि आता सारंगचे टोपी उपरणं घालून एकनाथरावांनी आता सारंगला जावई म्हणून खरास आता मान दिलेला असतो आणि तो मान आता टोपी घालून उपरणं घालून आता एकनाथराव पूर्ण करतात आणि जावयाला आपला मान दिल्याचे आता एकनाथरावांना समाधान वाटलेले असते आणि आता सारंग देखील खुश झालेला असतो.
आणि त्यानंतर आता एकनाथराव सारंगला टॉवेल देतात आणि टोपी टॉवेल उपरणं देऊन आता एकनाथरावांनी सारंगचा सत्कार आणि मान राखलेला असतो आणि रामकृष्ण हरी असे म्हणत एकनाथराव सारंगच्या पाया पडू लागतात. तर सारंग आता एकनाथरावांचे हात धरतो आणि म्हणतो की अहो पाया नका पडू. तर लगेचच इकडे कान्हूने सुद्धा सावलीला भरजरी साडी दिलेली असते आणि त्यानंतर आता सारंग आणि सावली उठून उभे राहतात. आणि त्यानंतर आता सखदेव आणि कान्हू सावली आणि सारंगच्या पाया पडतात. तर सारंग आणि सावली एकनाथरावांच्या सुद्धा पाया पडतात. आणि तेवढ्यात आता इकडे बबलू आणि सखदेव वरून आता गोलाकार घुमत आता खाली येऊ लागतात. ते वरच्या मजल्यावर असताना आणि जात असताना आता सावलीचे लक्ष सखदेवकडे जाते आणि वर डोळे करत आता सावली म्हणते की दादा. तर इकडे आता जयंती म्हणते की हो तुझे दादा ना आजकाल खूप बिझी असतात, फोन करायला आणि उचलायला सुद्धा त्यांना वेळ नसतो, खूप काम आहे त्यांच्यामध्ये मागे. आणि तेवढ्यात आता जयंती म्हणते की थांब सावली, मी त्यांना फोन लावते, बघ तू किती बिझी असतात ते कामात. तेवढ्यात आता सोहम उठून उभा राहतो आणि म्हणतो नाही नाही फोन लावायची काहीच गरज नाही, अहो ते कामात खूप बिझी असतील ना. इकडे आता वेड्यासारखी ऐश्वर्या आता सारंग आणि सखदेवला बघत असते. विचार करत इकडे तिकडे बघत आता ऐश्वर्या म्हणते की हा सारंग कुठे गेलाय आणि हा सखदेव देखील कुठे गेलाय काय माहिती. आणि पुन्हा आता ऐश्वर्याला ऐश्वर्या इकडे तिकडे आता सखदेव आणि सारंगला शोधू लागते. आणि तेवढ्यात आता बबलू हा सखदेवला घेऊन लिफ्टच्या शेजारी येतो. लिफ्टचे बटन दाबताच आता पटकन बबलू आता सखदेवला लिफ्टमध्ये लपवतो. आणि त्याच वेळेस आता इकडे जयंती म्हणते की नाही नाही. आणि आता तेवढ्यात आता ऐश्वर्या ही सो बबलू शेजारी येत म्हणते की तू इथे काय करतोय? तर आता बबलू म्हणतो लिफ्ट. तर आता लगेचच ऐश्वर्या म्हणते की अजून लिफ्ट खाली नाही आली का युजलेस. आणि ऐश्वर्या पुढे निघून जाते. पटकन आता बबलू हा लिफ्ट ओपन करतो आणि सखदेवला बाहेर काढून पटकन आता त्या रूममध्ये लपवतो. तर ऐश्वर्या पुन्हा पाठीमागे येते आणि ऐश्वर्या म्हणते की का रे अजून इथेच उभा आहेस का, लिफ्ट नाही आली का? तर ऐश्वर्या म्हणते की लिफ्टचं बटन कोण दाबायचं? तर आता बबलू आता बटन दाबतो. तेवढ्यात आता ऐश्वर्याचे लक्ष आता लपलेल्या सखदेवकडे येत जाते. पटकन ऐश्वर्या आता तिथे सखदेव समोर येत म्हणते की ए येऊ बाहेर निघ, चल मी तुला बघितलंय. आणि सोह बबलूकडे बघत आता ऐश्वर्या म्हणते की तुम्हाला काय वाटलं की तुम्ही हा जो गेम खेळताय तुम्हाला कळत नाही का? आणि तेवढ्यात आता बोट करत आता ऐश्वर्या म्हणते की हे बघा शहाणपणा करायचा नाही आणि गुपचूप माझ्या पाठीमागे खाली यायचं. इकडे आता जयंतीने सखदेवला फोन लावलेला असतो पण सखदेवचा फोन लागत नसतो. सगळेजण सावली सारंग आता जयंतीकडे बघत असतात. जयंती आता त्यांच्याकडे बघत म्हणते काय झालं, तुम्ही असे सगळे शांत शांत का हो? आणि जयंती म्हणते की तुम्ही आ हो काहीच बोलत नाहीये आणि ते तुमचं बुटकं पाहुणं कुठे गेलंय ते बबलूराव? तर लगेचच आता जयंती म्हणते की अहो खूप बोलणारं पा पाहुणं आहे ते. तर आता सोहम म्हणतो की काय बोलताय राव, बबलू ना बबलू इकडेच आहे. तेवढ्यात आता जयंती हसतच म्हणते का तुम्ही काहीतरी लपवताय का, तुमच्या पाठीमागे काही टेन्शन आहे का, तुम्ही आज वेगळेच दिसतायत. आणि तेवढ्यात आता एकनाथराव म्हणतात की जावई बापू साऊ बाळाला घेऊन या परत गावाला, मी वाट बघतोय. आणि ते ऐकून आता सारंग खुश होतो. तेवढ्यात आता एकनाथराव म्हणतात की चला आता निघू का. तेवढ्यात आता अमृता म्हणते की अहो आता आलात आहात तर जेवूनच जा ना. तेवढ्यात आता सोहम म्हणतो की ती आपल्या घरी कशाला जेवतील, ते हॉटेलमध्ये जेवतील ना. आणि तेवढ्यात आता एकनाथराव म्हणतात रामकृष्ण हरी. आणि एकनाथराव आता जयंती आणि कानूसोबत बाहेर निघून जातात. तर आता सारंग हा त्यांना वाटं लावण्यासाठी बाहेर जातो. त्याच वेळेस इकडे तावा तावाने ऐश्वर्या आता सखदेव आणि बबलूला घेऊन तिथे येते, पण तिथे आता फक्त सोहम आणि सावलीच असतात. ऐश्वर्या आता इकडे तिकडे बघू लागते, पण त्यांना ऐश्वर्याला आता एकनाथराव जयंती कुठेच दिसत नसतात. तर तेवढ्यात सारंग तिथे येतो आणि आता ऐश्वर्या का बबलूकडे बघत आता सारंग म्हणतो काय झालं, तर आता ऐश्वर्या म्हणते की काही नाही. आणि आता ऐश्वर्याचा खूप मोठा मूड ऑफ झालेला असतो. ऐश्वर्या आता खाली मान घालून इकडे तिकडे बघत विचार करू लागते. त्यानंतर आता सारंग हा बेडरूममध्ये येतो. सारंग आता बेडरूममध्ये आल्यानंतर इकडे आता सावली ही बेडरूममध्ये येते आणि पाण्याचा ग्लास भरून आता सावली ही सारंगला गोळ्या देते. आणि सावली आता विचार करू लागते. तेवढ्या सारंग म्हणतो काय झालं, घरी जायचंय ना. तर आता सावली म्हणते तुम्हाला नेहमी माझ्या मनातलं कसं कळतं. तर आता सारंग म्हणतो देव आहे मी. आणि तेवढ्यात आता सारंग म्हणतो तुला जाऊशी नाही वाटत का. तर आता सावली म्हणते मला जाऊशी तर वाटतं, पण मी जर गेले तर तुमची काळजी कोण घेईल आणि सासूबाईची सुद्धा मला भीती वाटते. तेव्हा आता सारंग म्हणतो जाऊ की नको जाऊ हे मग मला नाही विचारशील का. आणि सारंग म्हणतो की अगं मी तुझा मित्र आहे ना, मला मानतेस ना मित्र, मग मला नको का विचारायला. सावली म्हणते सांगा ना मग मी काय करू. आणि तेवढ्यात आता सारंग विचार करत म्हणतो मला असं वाटतं की तू जा आणि नको इकडची काळजी करू. सावली आता खुश होते. आणि लगेच आता सारंग जाऊ लागतो. पुन्हा सारंग थांबतो आणि म्हणतो दोन दिवसासाठी जा बरं का, जास्त दिवस नको. आणि सारंग निघून जातो. आणि खऱ्या अर्थाने सारंगने आज नवऱ्याचा हक्क सावलीवरती दाखवलेला असतो आणि प्रेमाने सारंगने सावलीला आता दोन दिवस माहेरी जाण्याची परवानगी दिलेली असते. आणि आता इकडे रागाने लालबुंद होत ऐश्वर्या आयश आयश आरशासमोर बसलेली असते. तेवढ्यात आता नील तिथे येतो आणि म्हणतो काय मॅडमचा राग तर आज खूप उफाळून आलेला दिसतोय. तेवढ्यात पाठीमागून कॉफी घेऊन सखदेव तिथे येतो आणि म्हणतो मॅडम. तर तेवढ्यात रागाने लालबुंद झालेली ऐश्वर्या आता सखदेव समोर येते आणि म्हणते की ये यू, मगाशी तुझे आईवडील आले होते तर तू लपलेला का होतास. तेवढ्यात आता नील म्हणतो की ऐश्वर्या तो तुझ्याकडे काम करतोय म्हणून तू त्याला विकत नाही घेतलंयस. बोट करत आता ऐश्वर्या म्हणते की हे बघ नील, मी त्याला व्यवस्थित हँडल करते, तू मध्ये पडू नकोस. ऐश्वर्या म्हणते जेव्हा मला तुझी गरज होती तेव्हा कुठे गेला होतास.
नील म्हणतो की अगं गेला असेल दुसरी कुठेतरी काम करायला. आणि तेवढ्यात आता सखदेव म्हणतो की कामानिमित्त मी कुठेच गेलो नव्हतो, अहो माझे घरचे आले होते आणि माझ्या बहिणीच्या घरी मी असा नोकर म्हणून काम करतोय, यामुळे त्यांना किती अवघड वाटलं असतं. नील म्हणतो तू अगदी बरोबर केलंय सखदेव. नील म्हणतो हे बघ सखदेव, तू या घरच्या मुलीचा म्हणजे सावलीचा भाऊ आहेस हे तू विसरू नकोस आणि तू या घरी नोकर आहे असं समजू नकोस, आमच्यातलाच तू एक आहे. रागाने आता ऐश्वर्या ही नीलकडे बघते आणि बोट करत आता ऐश्वर्या म्हणते की तू आमच्यातला नाहीये, जेव्हा मला तुझी गरज असेल ना तेव्हा माझ्यासमोर हजर राहायचं, कळलं का तुला? तर सखदेव मान हलवतो आणि आता मान हलवतच सखदेव म्हणतो कॉफी. तर बोट करत ऐश्वर्या म्हणते ठेव तिकडं. नील म्हणतो की हे ऐश्वर्या सगळं काय आहे? तर आता बोट करत ऐश्वर्या म्हणते की गप्प राहायचं. आणि तेवढ्यात आता जात असताना सखदेव म्हणतो की होळीचा सण आलाय ना तेव्हा गावाकडे जायचं होतं. तर ऐश्वर्या म्हणते म्हणजे सुट्टी हवी होती का? सखदेव म्हणतो हो. तर आता लगेचच ऐश्वर्या म्हणते की आत्ताच कामाला आलाय ना, सुट्टी मी वगैरे काही मिळणार नाही, जा कामाला लाग. सखदेव म्हणतो की अहो असं काय करताय, होळीच्या वेळेस विठ्ठलाला तुळशी हार घालायचा मान हा माझा असतो, तेव्हा मला तुम्ही सुट्टी द्या.
ऐश्वर्या म्हणते की आमच्याकडे एक विठ्ठलाची मूर्ती आहे ना, तिलाच इथे हार घाल आणि पाठीमागची बाग आहे ती स्वच्छ करायची, चल जाच कामाला. तर आता सखदेव म्हणतो ठीक आहे आणि सखदेव जातो. आणि इकडे आता पटकन आता बाग स्विमिंग टँक समोरची जागा ती साफ करण्यासाठी सखदेव आलेला असतो. आणि आता सखदेव ती जागा झाडू मारत असताना सखदेवला चक्कर येऊ लागते आणि तेवढ्यात पळत पळत सावली तिथे येते आणि सखदेवला धरत म्हणते दादा. तर सखदेव खाली बसतो. सावली म्हणते थांब दादा मी तुला पाणी देते. तर सखदेव म्हणतो नाही नाही सावबाळा थांब, उगीचच बहीण ही भावाला पाठीशी घालते असं होईल.
आणि लगेच आता सावली म्हणते की दादा उद्या आपण आपल्या घरी जाऊयात आणि घरी गेल्याबरोबर परत इकडे यायचा हट्ट नाही करायचा बरं का. तर तेवढ्या सखदेव म्हणतो की अगं सावू किती दिवस तुझ्या जीवावर जगणार आहोत. सखदेव म्हणतो की मला माझे भोग भोगू देत, मी येणार नाही घरी. तर सावली म्हणते दादा मी तुझं काहीच ऐकणार नाही. आणि तेवढ्यात आता सखदेव म्हणतो की ऐश्वर्या मॅडमनी सुट्टी नाही दिली साऊ आणि मला माझं काम आहे तेच कर्तव्य आहे. सावली म्हणते काय? तर सखदेव म्हणतो हो. आणि सखदेव म्हणतो की माझी जबाबदारी आहे ती, तेव्हा मला साऊ इथेच माझी कामं करू देत. आणि सावली म्हणते दादा तू जर घरी आला नाही तर विठ्ठलाला तुळशी हार कोण घालेन. तेवढ्यात आता हात जोडून सखदेव म्हणतो की यावेळेस मी विठ्ठलाला इथे इथूनच हात जोडीन. सखदेव म्हणतो की अगं विठ्ठलानेच मला इथे तुमची सेवा कर करायला पाठवलंय साऊ बाळा, आणि त्यातून मला जो मोबदला मिळेल त्यातूनच माझ्या घरच्यांची सुद्धा सेवा होणार आहे असे सखदेव आता सावलीला सांगतो. आणि आता सावलीला समजावत सखदेव म्हणतो जा सावली. तर आता सावली म्हणते की काळजी घे दादा. आणि तेवढ्यात आता सावली ही तिथून निघून जाते. तर आता सारंगने सावलीला दोन दिवस माहेरी जाण्याची परवानगी दिलेली असते. तर आता सावली ही माहेरी जाऊन आता सारंगला सावलीची कशी आठवण येणार आणि सारंगसुद्धा आता सावलीला आणायला माहेरी जाणार का हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.